पहिल्याच नजरेत अशी भरलीस ग तू, स्वप्नात पाहिले तशी आहेस ग तू. नजरेत तुझ्या जादू आहे अशी, नजरेत तुझ्या जादू आहे अशी, जीवनाची माझ्या तूच आरजू जशी. स्वप्नातली माझी राणी ग तू, जीवन माझे छान फुलवलेस ग तू. स्वप्नातली माझी राणी ग तू, जीवन माझे छान फुलवलेस ग तू. उघड्या डोळ्यांनी पाहिले स्वप्न आहेस ग तू, हृदयावर माझ्या अशी जादू केलीस ग तू. हृदयावर अशी जादू केलीस ग तू. सोबत तू असताना जीवन वाटे मोकाट रान जसे, सोबत तू असताना जीवन वाटे मोकाट रान जसे, मनाच्या धुंदीत फिरावे तुझ्या संगे बेभान असे. पावसात भिजुनी ओल्या डोळ्यात तुझ्या पाहत राहावे जसे, पावसात भिजुनी ओल्या डोळ्यात तुझ्या पाहत राहावे जसे, इंद्रधनुच्या रंगात अधिक खुलून जाती हे जुलमी डोळे तुझे. जन्मजन्मांची साथ तुझी ही लाभली मला, जन्मजन्मांची साथ तुझी ही लाभली मला, तू अशीच छान गोड हसत राहा सदा, गोड हसत राहा सदा. पहिल्याच नजरेत अशी भरलीस ग तू, पहिल्याच नजरेत अशी भरलीस ग तू, स्वप्नात पाहिले तशी आहेस ग तू. मित्रांनो, कविता कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कवितेमधली कुठली ओळ आवडली हे कमेंटमध्ये सांगा, त्याने कवीला स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.